नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. आज मार्केट तेजीत जरी बंद झालेलं असलं तरी मार्केट खूप व्होलटाईल होतं. त्यामुळे अशा मार्केटमध्ये ट्रेड करायलाही मुश्किल. आणि आजची कॅन्डल जर बघितली तर रिअल बॉडी एकदम लहान, म्हणजे बुल्स आणि बेअर्स यांच्यामध्ये रस्सीखेच अख्खा वेळ चालू असताना दिसली. त्यामुळे ना तेजीमध्ये तेवढी स्ट्रेंथ होती ना मंदीच्या बाजूनीही मजबूत हालचाल होती. त्यामुळे कोणालाही व्यवस्थित ट्रेड करता आला नसावा. इरिडा आता निफ्टीच्या कोणत्याही निर्देशांकात समाविष्ट असणार नाही. पोर्टफोलिओ कॉन्ट्रॅडिक्शन नॉर्म्सचं त्यांनी पालन केलेलं नाही, त्यामुळे हे पालन होईस तोपर्यंत इरिडाचा समावेश निफ्टीच्या कोणत्याही इंडेक्समध्ये असणार नाही. म्हणून आज इरिडाचा शेअर मंदीत दिसत होता. HUL त्यांचा ice cream business spin off करणार आहेत असं सांगण्यात आलं, कारण 7,500 कामगार ते काढून टाकणार आहेत आणि 4 विभागांकडे मोठ्या प्रमाणावर लक्ष देणार आहेत. ते 4 विभाग ब्युटी, पर्सनल केअर, न्यूट्रिशन आणि वेलबिंग या 4 विभागांवर अधिक लक्ष दिलं जाणार आहे आणि आईस्क्रीम बिझनेस वेगळा काढला जाणार आहे. टाईम टेक्नोप्लास्ट या कंपनीला हायड्रोजन हाय प्रेशर सिलेंडर टेस्टिंगसाठी मंजुरी मिळाली आहे. रामकी इन्फ्रा यांना 218 कोटीच्या 2 ऑर्डर मिळाल्या. JK cement यांना कोल ब्लॉकसाठी त्यांनी जी बोली लावली त्याच्यामध्ये 2 कोल ब्लॉक मिळाले. व्यंकीजनी ॲनिमल हेल्थ प्रॉडक्ट युनिटसाठी सातारा इथे कमर्शियल प्रोडक्शन सुरू केलं. त्याच्यामध्ये ते व्हेटरनरी मेडिसिनल प्रॉडक्ट्स काढणार आहेत असं त्यांनी सांगितलं. ज्युपिटर वॅगन्सच्या बोनाट्रान्स इंडियाच्या अधिग्रहणाला मंजुरी मिळाली. आता ब्लू स्टार डीप फ्रीझरची नवीन रेंज ते लॉन्च केली आहे त्यांनी आणि ही नवीन रेंज जी आहे ती 60 लिटरपासून 600 लिटरपर्यंतच्या दरम्यान हे डीप फ्रीझर असतील असं त्यांनी सांगितलं आहे. हुडको ही 1.5 रुपया डिव्हिडंड देणारे, त्याची रेकॉर्ड डेट 29 मार्च ही आहे आणि त्याचप्रमाणे बॉन्ड आणि डिबेंचर्सच्या माध्यमातून 40,000 कोटी रुपये ते गोळा करणार आहेत. अनुप इंजिनिअरिंगनी एकास एक असा बोनस जाहीर केला. म्हणजे अनुप इंजिनिअरिंगचा तुमच्याकडे एक शेअर असेल तर तुम्हाला एक शेअर बोनस मिळेल. आदित्य व्हिजन साधारण 3,000 रुपयाच्या आसपास शेअर आहे, 3,100 वगैरे. त्या आदित्य व्हिजन या कंपनीने 5 रुपये 10 पैसे एवढा डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्याचप्रमाणे आज खादीम इंडियाची मुलाखत ऐकायला मिळाली. खादीम इंडियाने सांगितलं की त्यांची 864 स्टोअर्स आहेत. 1,000 रुपयाच्या पुढे GST वाढवण्यात आला आहे, 5 टक्क्यावरनं 12% करण्यात आला आहे. ई कॉमर्समुळे स्पर्धा वाढली आहे आणि सगळ्यात लो प्राईसच्या जे प्रॉडक्ट्स आहेत त्याला अनऑर्गनाइज सेक्टरकडून खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धेला तोंड द्यावं लागतं आहे. पण आम्ही त्याच्यावरही काही उपाय काढणार आहोत, एक्सपान्शन करणार आहोत. NBCCला प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी देण्यासाठी विदेश मंत्रालयाकडून 249 कोटींची ऑर्डर मिळाली असं NBCCकडून सांगण्यात आलं. आज कमेंटमध्ये एकाने असं विचारलंय की सर्किटच्या संबंधात तुम्ही सांगाल का? मी त्या कमेंटला उत्तर दिलेलं आहे. सर्किटच्या संबंधात 47, 48, 49, 50 असे काहीतरी मला आठवत आहेत, त्याप्रमाणे मार्केटच्या श्री गणेशामध्ये सर्किटचे व्हिडिओ दिले, ते तुम्ही तुम्हाला वेळ मिळेल तसं ऐकू शकता. पण सर्किटचा जो बेस आहे मुळात तो मार्केट भावनेवर चालतो. म्हणजे सेन्सेक्स म्हणजेच आपण सेन्सिटिव्ह इंडेक्स म्हणतो, म्हणजे भीती आणि हावरटपणा या दोन भावना किंवा जे मानवी स्वभाव आहे त्याचा परिणाम किमतीवर होत असतो. म्हणजे एकदा शेअरमध्ये प्रॉफिट मिळू लागलं की कोणी ती कंपनी चांगली आहे, वाईट आहे, तिचे फंडामेंटल्स काय याचा विचार न करता शेअर खरेदी करू लागतात. पुरवठ्यापेक्षा मागणी वाढते आणि असं होत गेलं की त्याला अप्पर circuit लागतं, म्हणजे मागणी जास्त होते, पुरवठा कमी होतो. एकदा अप्पर circuit लागलं की तुम्ही खरेदी करू शकत नाही, फक्त विकू शकता. आणि समजा मार्केट पडू लागलं, भीती वाटू लागली की आता आपल्याला हा भाव मिळेल की नाही, त्यामुळे लोक कुठलाही मागचा पुढचा विचार न करता कधी एकदा मी विकतोय असे नंबर लावून विकतात. कारण भीतीने जागा घेतलेली असते की उद्या हा भाव आपल्याला दिसणार नाही. मग ते अशा पद्धतीने विकायला लागले की पुरवठा वाढतो, मागणी नसते आणि म्हणून लोअर circuit लागतं, म्हणजेच विकणाऱ्यांची संख्या जास्त होते आणि मग तिथे ज्यांना विकायचं आहे त्यांना विकता येत नाही, पण ज्याला खरेदी करायचं आहे त्याला खरेदी करता येऊ शकतं. त्यामुळे circuit लावावं की नाही, सर्किटविषयी कायदे असावेत की नाही याच्यावर मतभेद आहेत, पण असणंच योग्य असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. जर सेबीला वाटलं की एखाद्या शेअरमध्ये काहीतरी चुकीची ॲक्टिव्हिटी चालू आहे त्यांच्या सर्वेलन्स मेजरनुसार, तर मग सुरुवातीला जेव्हा 20% circuit असतं ते 20% 10% करतात, 10% 5% करतात, 5% 2% करतात.
आणि मग 2 टक्क्याचं circuit लागलं की काही ट्रेडिंग करताच येत नाही आणि मग त्याच्यात जी काही चुकीची ॲक्टिव्हिटी चालू असते ती थांबून जाते. आणि मग जेव्हा कळतं की ही चुकीची ॲक्टिव्हिटी आता थांबली आहे, तेव्हा पुन्हा मग 2 टक्क्याचं 5%, 5 टक्क्याचं 10%, 10 टक्क्याचं 20% असा सर्किटमध्ये बदल केला जातो. circuit बदलली असतील तर त्याची ही सूचना मार्केटमध्ये दिली जाते. पण या शेअरला कितीचं circuit आहे ते शेअरच्या खाली अप्पर circuit आणि लोअर circuit दिलेलं असतं. ते क्लोजिंगच्या भाव जो असेल त्या भावावर त्या सर्किटची रक्कम किंवा किंमत ठरत असते. मी 13 आणि 14 तारखेला, 13 आणि 14 एप्रिल कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. ज्याला कोणाला कोर्सविषयी चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सविषयीची चौकशी करू शकता. नमस्ते.